नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे आणि पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांसाठी अनेक सेवा, उपासना, तर्पण, अन्नदान, वस्त्रदान करत असतो, पितरांचं स्मरण करत असतो. पितरांचा कृपा आशीर्वाद मिळावा यासाठी आपण 15 दिवस त्यांच्या तिथीनुसार त्यांना जीव घालत असतो. श्राद्ध विधीमध्ये आपण पूर्वजांना नैवेद्य अर्पण करत असतो. पिंडदान व इतर धार्मिक विधी देखील आपण करत असतो. तर आपल्याला या पितृपक्षाच्या काळामध्ये दही भाताचा अत्यंत साधा आणि सोपा हा उपाय आहे, तर तो करायचा आहे. तर तो उपाय आपण केल्याने आपल्या घरातील जे काही पितृदोषाचा त्रास आहे तर तो देखील दूर होतो आणि घरामध्ये आपल्या इडापिडा, नजरबाधा, अडचणी, संकट असेल, पूर्वजनांचा आपल्यावर कृपा आशीर्वाद नसेल, पितृदोष लागलेला असेल, अशा अडचणी आहे तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला आयुष्यातील अनेक अडचणी, संकटे दूर होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर मुलांचे विवाह वेळेत होत नसतील किंवा जुळत नसतील, घरामध्ये अनेक अडचणी येत असतील, वादविवाद होत असेल, प्रगती होत नसेल, भांडण, सतत आजारपण येत असेल, अशा ज्या काही गोष्टी आहे तर त्या घरामध्ये आर्थिक टंचाई देखील येत असते, पैसा टिकत नसेल किंवा स्थिर राहत नसेल, भरपूर समस्या असतील किंवा अशा समस्या आहेत तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला घरामध्ये देखील पितृदोषाचा त्रास असेल, अगदी पितृदोष असेल किंवा पितृदोष नसला तरीही आपण आपल्या दही भाताचा उपाय हा करायचा आहे, ज्यामुळे पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते, त्यांचा मोक्ष प्राप्त होतो, आपल्या घरामध्ये देखील सुख शांती समृद्धी नांदते. पितृपक्षाच्या काळामध्ये आपले पूर्वजन पृथ्वीवरती येतात आणि आपली कोण कोण सेवा करत आहे ते आपल्या उंबरठ्यावरून ते बघत असतात आणि ते कृपा आशीर्वाद देत असतात. त्यामुळे पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला होईल तेवढी पितरांची सेवा करायची आहे. ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम पितृभ्यो नमः असं म्हणायचं आहे. पितृसूक्ताचं आपल्याला पठण करायचं आहे आणि आपल्याला पितृदेवता नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ देखील म्हणायचं आहे. पितृ पंधरवाड्यामध्ये पितरांसाठी अन्नदान करायचं आहे. कावळ्याला वस्तू खायला ठेवायची आहे. पितृ हे कावळ्याच्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये, आपल्या दारामध्ये येत असतात. त्यामुळे तुमच्या दारामध्ये जर कावळा आला तर तुम्ही काय करायचं आहे, एखादी वस्तू त्याला खायला द्यायची आहे. तुम्हाला तांब्यामध्ये पाणी घेऊन सूर्यदेवताला जल देखील अर्पण करायचं आहे. काळे तीळ टाकून तुम्ही हे जल अर्पण केल्याने पितरांचा कृपा आशीर्वाद तुम्हाला लाभतो. ओम सूर्यदेवताय नमः या मंत्राचा जप करत ते जल अर्पण करा आणि ते जल अर्पण करताना पितरांचा मोक्ष प्राप्त होतो आणि आपल्याला पितरांचा आशीर्वाद देखील मिळतो. आपल्याला या पितृपक्षाच्या काळामध्ये दही भाताचा उपाय हा करायचा आहे. तर हा उपाय रोज दक्षिण दिशेला आपल्याला एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. त्याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, ते तुम्ही नक्की बघा. काळे तीळ अर्पण करायचे आहे. आपल्याला काय करायचं आहे, भात शिजवायचा आहे, त्यामध्ये मीठ नाही टाकायचं, आपल्याला आळणी भात हा शिजवायचा आहे. तर हा भात शिजवतात अगदी मूठभर असेल किंवा दोन छोटे आपण बाऊल घेतले तरी चालेल, असा हा भात आपल्याला शिजवायचा आहे. घरामध्ये आपल्याला हा भात खाता येणार नाही, फक्त पितरांसाठी आपल्याला हा भात शिजवायचा आहे. भात बनवून झाल्यानंतर थोडासा थंड होऊन द्यायचा आहे. त्यानंतर एखाद्या कुंडामध्ये किंवा एखादी वाटी असेल, ध्रुवण असेल त्यामध्ये आपल्याला हा भात काढून घ्यायचा आहे. दही टाकायचं आहे आणि थोडंसं शुद्ध गाईचं तूप देखील टाकायचं आहे, काळे तीळ देखील टाकायचे आहे. आणि असा हा भात आपण जिथे दक्षिण दिशेकडे आपल्याला घरामध्ये दिवा प्रज्वलित केला होता तिथे आपल्याला ठेवायचा आहे. दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजनांची दिशा असते, त्यामुळे ओम पितृदेवता नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळ जप करायचा आहे आणि तो भात आपल्याला तिथे ठेवायचा आहे. हा भात अगदी आपण पितृपक्षामध्ये रोज देखील ठेवू शकतो. जर रोज शक्य नसेल तर श्राद्ध विधीच्या दिवशी तुम्ही ठेवला तरी चालेल. ज्या दिवशी तुमचे श्राद्ध असतील त्या दिवशी तुम्ही हा भात दक्षिण दिशेला जिथे दिवा प्रज्वलित केलेला आहे तो आपल्याला तिथे ठेवायचा आहे. रोज ठेवला तरी चालेल. हा आपल्याला जेव्हा दिवा विजेल त्यानंतर आपल्याला हा भात तिथे नेऊन ठेवायचा आहे. घराच्या पुढच्या रिकाम्या ठिकाणी तुम्ही ठेवला तरी चालेल. कावळा असेल किंवा इतर दुसरे पक्षी असेल तर हा भात त्यांना तुम्ही खायला दिला तरी चालेल. हा भात आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळावा, यमदेवतेसाठी आपल्याला ठेवायचा आहे. मृत्यूदेव आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे पितृपक्षात पितरांची आत्मा पृथ्वीवर येतात आणि कावळ्याच्या रूपात अन्नाचं सेवन करतात. जेव्हा आपल्या कावळ्याला अन्न देतो तेव्हा असं मानलं जातं की आपण आपल्या पूर्वजांना तृप्त करतो आणि त्यांचा आत्म्याला संयुक्त करून असतो. किंवा म्हणतात की आपण कावळ्याला असे रोज अन्न देऊ शकत नसेल तर आपण ज्यावेळेस पितृश्राद्ध असेल त्या दिवशी आपल्याला ही दही भाताचा उपाय आवर्जून करायचा आहे. तो उपाय कसा करायचा आहे, आपल्याला या उपायासाठी देखील आपल्याला भात व शिजवून घ्यायचा आहे. मूठभर तांदूळ घेऊन आपल्याला तो अळणी भात शिजवायचा आहे. हा भात थंड झाल्यानंतर भातावरती आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे, का थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि हा भात आपल्याला हळदी कुंकू देखील टाकून आपल्याला आपल्या घरामधील पहिल्या दक्षिण दिशेकडे हा भात ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला पूर्वजांचे स्मरण करून पूर्वजांकडे आपण माफी मागायची आहे आणि घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर काही चुका झालेल्या असतील त्या माफ करा असं म्हणायचं आहे आणि ही चूक झाली असेल तर ते आम्हाला माफ करावे असं म्हणून आपण हा भात ही सेवा तुमच्या चरणाशी अर्पण करतो पूर्वजांना म्हणायचं आहे. आणि पूर्वजांचे नाव आठवाय येत असेल तर आठवून त्यांचं नाव घेऊन आपण असं म्हणायचं आहे. ते जर येत नसेल तर ओम पितृदेवता नमः या मंत्राचा जप करत आपण 21 वेळा करायचा आहे आणि आपल्याला त्यानंतर त्या भाताचे दर्शन घ्यायचे आहे आणि अगदी घरातील लहान सर्वांना दर्शन घ्यायला लावायचे आहे. आणि जो भात आहे तर आपल्याला आंघोळीच्या बाथरूममध्ये हा भात ठेवायचा आहे. आंघोळीच्या बाथरूममध्ये हा भात ठेवल्याने तिथून जी नकारात्मकता येत असते, जे काही पितृदोषाचा त्रास असतो तर तो दूर होण्यासाठी खूप फायदेशीर आहे. ठेवल्यानंतर त्या बाथरूममध्ये कोणी जाणार नाही, त्यासाठी हा उपाय तुम्हाला रात्री करायचा आहे किंवा आईने किंवा इतर घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरी चालेल. तर आपल्याला ही ह्या भात बाथरूममध्ये ठेवल्यानंतर आपल्याला सकाळी उठल्या अगोदर हा भात घ्यायचा आहे आणि तो द्रोवण घेऊन आपल्याला काय करायचं आहे बघा, हा भात बाहेर पक्षी खातील अशा ठिकाणी ठेवायचा आहे. हा भात ठेवल्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे आणि आंघोळ करूनच आपण मग आपल्याला बाकीच्या नित्यकर्माला लागायचं आहे. हा भात आपल्याला आंघोळ करण्या अगोदरच बाहेर नेऊन ठेवायचा आहे आणि पाय धुवून घरात प्रवेश करायचा आहे. छोट्या मोठ्यांना नमस्कार करून मग हा भात तुम्ही बाथरूममध्ये ठेवायचा आहे आणि सकाळी कुणी उठलं नसेल त्या अगोदर तुम्ही हा भात बाहेर नेऊन ठेवायचा आहे. तुम्हाला जर मासिक धर्म असेल किंवा तुम्हाला अनेक काही दुसऱ्या अडचणी असेल, सुतक विटा असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. मासिक धर्म असेल तर इतर घरातल्या कोणत्याही व्यक्तीने केला तरी चालेल. तर आंघोळीच्या बाथरूमच्या दरवाजा बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला सकाळी उठल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला पहिल्यांदा आंघोळीच्या अगोदर हा भात उचलून आपल्याला टेरेसवर किंवा बाल्कनीमध्ये किंवा जिथे पक्षी असतात तर घराबाहेर आपल्याला घेऊन जायचं आहे आणि मुख्य दरवाजाबाहेर आपल्याला हा भात दक्षिण दिशेकडे ठेवायचा आहे किंवा जिथे पक्षी असतील त्या ठिकाणी आपल्याला ठेवून द्यायचा आहे. असा हा उपाय तुम्ही नक्की करा, घरातील इडापिडा दूर होईल. तुम्ही हा भात कुत्र्याला चारला तरी चालेल किंवा इतर पक्षी असतील तर त्यांना चारला तरी चालेल. असा हा उपाय नक्की करा, आपल्या घरातील सर्व अडचणी संकटे दूर होतील आणि आपल्या घरामध्ये जे काही 7 पिढ्यांचे पितृदोष लागलेला आहे ते दूर होईल. घराची इडापिडा, नजरबाधा, पितृदोष दूर होतील. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.